Smart Ahmednagar news.
नमस्कार, मी संदीप भाऊ काकडे, पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भाऊवाडा या नावाने माझं कृषी पर्यटन केंद्र तसेच सांस्कृतिक भवन आहे. मी चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता, लेखक आणि गायन या क्षेत्रात काम केलेले आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर गेली 12 वर्ष लोकप्रिय असलेली कृष्णाकाठच्या कथा या मालिकेचा मी कार्यकारी निर्माता आणि मुख्य भूमिका केलेला अभिनेता. गेली 40 वर्ष रंगभूमीवर प्रचंड गाजलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरचे रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातील पंतांची भूमिका आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील इथे ओशाळाला मृत्यू या नाटकातील मौलवी यांची भूमिका या माझ्या आवडत्या भूमिका होत. नंदिनी मालिकेतील नंदिनीचा मामा तसेच इतरही मराठी दूरदर्शन मालिकेमध्ये छोट्या मोठ्या भूमिका साकारण्याची मला संधी मिळाली. 2016 साली प्रदर्शित झालेला व्यायाम हा चित्रपट व गेल्या वर्षी प्रदर्शित झालेला आणि खूप गाजलेला गुंडीस या मराठी चित्रपटातून लक्षवेधी भूमिका करावयास मिळाल्या. पुण्यातील प्रतिष्ठित बालगंधर्व रंगमंदिरात 1984 साली पहिल्यांदा माझी भूमिका असलेले नाटक मी सादर केले. त्यानंतर गेली 41 वर्ष अव्याहतपणे रंगभूमी, दूरदर्शन व चित्रपट क्षेत्राची सेवा करत आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
आज उंगली थाम के तेरी, तुझे मैं चलना सिखलाऊं. कल हाथ पकड़ना मेरा, जब मैं बूढ़ा हो जाऊं. तू मिला तो मैंने पाया जीने का नया सहारा. मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा. तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा.